नळावरून दोघी जणी भांडात्या माय, नळावरून दोघी जणी भांडात्या. तिकून आली मंडी ग माय, तिकून आली मंडी. मंडी नानली गुंडी ग माय, मंडी नानली गुंडी. टोल्यात मंडी खाली पाडली ग माय, टोल्यात मंडी खाली पाडली. नळावरून दोघी जणी भांडात्या माय, नळावरून दोघी जणी भांडात्या. पहिला आता हिला गावाला जायचंय.
हो.
हा? झाली का तयारी?
मी चालले बरं का. हा, झाली झाली.
झाली?
अं, मी काय म्हणते, मी कशी कशी दिसते हो?
हा, बोल बोल, बस बस. अहो तू अरे एकच नंबर लाईट टाकाटक दिसती.
हा. हा ना.
ही साडी का घेतली तो?
अहो ती साडी नाही का मा म्हातारीने गेल होती.
ती काही.
हा, म्हणून म्हणले अं, मग ती साडी नेसून जावा म्हातारीला भेटायला.
अगं शांती लई ना गोड दिसती. काय ब्लाऊज काय साडी, आणि तुझ्या रंगाला शोभत ती.
हा ना. हा का?
हम्म.
बरं मी काय म्हणते, अं, तुम्ही इतक्यात काय गाणं म्हणत होत्या दोघी जणी नळावरून भांडत्या?
हा बोल. ते ना काल या इकडे गल्लीत एक बाया बायांची भांडणं झालती.
हा हा.
हा तिकडे ते नळावरून मग आज मला आठवण बसतोय म्हणत असं.
हा सर. ते मंडी म्हणजे क- काय म्हणतात त्या मंडी मंडी कोण?
अगं मंडी माझी तोया पोटात सदाई शनिवार आयतवार येत्या. मंडी माझी पुरीचं नाव होतं एवढ्या एवढ्या.
हा, नाही नाही, अहो मला माहिती आहे मानावरा किती चांगला आहे. मा मनात काही येत नाही, आवरा तुमच्याच मनात येतं काळ.
ए माझ्या मनात कधीच काही नाही.
बरं
देवानं मला एवढी सुंदर बायको दिली, मला काय करायचं?
बरं मी काय म्हणते, अं, तुम्हाला स्वयंपाक करून ठेवेले.
हं? हा.
हा, अं, शेंगुळे नाही का शिळे, अं, ते ते गरम करून खा.
शिळे
आता केले होते ना ते संध्याकाळी खा. उद्या मी येणार आहे काय.
उद्या किती वाजतो येशील?
अं, उद्या येते ना दुपारपर्यंत.
हा का?
हा.
मग एक काम कर, अं, जाताना व्यवस्थित जाय आणि तिथे गेल्यावर मला फोन कर का मी पोचले म्हणून.
हा. हा हा. बर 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 चालेल चालेल हा.
हा आणि कुठलंही पाणी पिऊ नको.
का बरं?
अगं वातावरण काय आहे, सर्दी खोकला, किती लोक आजारी, किती लोक आजारी.
हं, हं.
आणि बरं या बाय, तुला माहितीये का शांता, तू जर आजारी पडली ना मला खरंच करमत नाही बाळा तुझ्याशिवाय.
हा. हं. हा ना. हं.
आणि तुझ्याशिवाय मला कोणी हाय कोणी?
हा बरोबर आहे. नाही नाही.
अगं तू एवढी गोड दिसती ना आज. अं, एक काम कर ना, मला एक पप्पी दे ना जातानी.
हं. गबसा आता रोज पप्प्या घेतेस ना.
अगं रोज घेतो.
मी कुठं दहा दिवस चालले, उद्या तर लगेच येणार आहे, फक्त आजच्या दिवस नाहीये.
अगं तू आज चालली पण मा जीवनीचा धड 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 करू राहिला. माई शांता मला सोडून कधी गेली नाही. आणि आजची रात कवाय ना मला अशी जाईल का वैर्याला जाईल, झोपच येणार नाही.
हा हा. बरं जाऊ द्या आता ना, जास्त बोलू नका.
हम्म.
अं, तुम्ही ना झोपून घ्या बरं का. आणि दार खिडकी नीट लावा. अन घरी कोणाला मित्रा मित्रांना बोलू नका, पसारा करू नका. मी सगळं आवरून चालले बरं का.
शांता, तुला माव विश्वास आहे ना?
हा नाही, तसे तुमच्या मा विश्वास आहे.
मी कधी मित्र आणला घरात?
नाही नाही, कधीच नाही.
मित्र नाही का, बाई नाही का, काहीच नाही.
नाही नाही.
तू असल्यावर का ना मला काय गरज आहे नाही का?
बरोबर आहे. मग ढळू का मी आता?
चालली का? जाय.
आता जाऊ द्या ना, मी चालले मग हा.
अगं तू दिसतीच इतकी छान ना.
बरं जाऊ द्या आता, नका काही खोटी स्तुती करू माई.
हा जाय.
मी ढळते बरं का. घरावर लक्ष राहू द्या, कुठं बाहेर जाऊ नका.
हो नाही नाही, हा ये ये.
बरं बरं, येऊ का मग?
आईला बरं झालं बायको आज मायारा गेली. हं अरे सोन्याहून पिवळं झालं पिण्या. मायरा गेली, आज गेली म्हणले होती उद्या दुपारून या. बरी झाली बायको मायरा गेली, आज पिण्या एकटाच आहे. आता मी ना जाऊ दे, पण माझ्या बायकोचा माव लय विश्वास आहे. कधी माव संशय घेतला नाही का कधी काही नाही. अन तिला वाटतं नवरा माझा म्हणजे लई बा सज्जन, लई सज्जन. अरे मी काचा सज्जन, मी एकदम चालू माणूस आहे. आता एक काम करतो, आता गेली ना, आता मी मंडीला फोन लावतो. मी ना आता मंडीला बोलितो. मंडीन मी एवढ्या दिवस बाहेरच भेटायचो, हं? आज घरीच बोलितो आणि अशी मजा करतो. इकडं कोणी पाहिलाही नाही, कालाच नाही, कोणाचं टेन्शनही नाही. आणि बायको डायरेक्ट उद्या येणार आहे. आता काही भीतीच राहिली नाही, एकटा जीव आहे आता. मंडी आली का मस्त आईश करू. आहा थांब, आता मंडीला फोन लावतो. मंडी मंडी आहा. माझी मंडी ग जीवाची लाडकी मंडी, माझी मंडी ग जीवाची लाडकी मंडी. आला नंबर. हॅलो,
हा
कुठं आहे मंडे?
आहे ना.
काय करती?
शान काढते.
शेण काढी ती?
हा.
मग आवरलं का तो झाड झूड
हा झालं ना.
झालं?
हम्म.
मग एक काम कर ना.
हा.
अगं आज लय मनातली गोष्ट तुला खुशीनं सांगायची म्हणजे.
काय झालं?
हॅलो म्हणजे आज माझ्या मनातली गोष्ट तुला खाशी खुशीची सांगायची.
हा. काय?
अगं माझी बायको आज मायारा गेली, तिची आई आजारी, तिला भेटायला गेली.
हा का?
हा
अरे वा वा.
मग तू एक काम कर ना, तुला आज काही काम नाही ना, मग माझ्या रूमवर ये ना.
हा. नाही नाही, मला घर माहित नाही ना.
तू एक काम कर, इड कॉलेज माहिती आहे ना तुला?
हा. हा.
हा त्या कॉलेज पै ये, मला एक कॉल कर, मी तुला घ्यायला येतो.
हॅलो, कॉलेज पाय ये, रस्त्यावरच आपली बिल्डिंग आहे आणि तिथं कोणाला विचार पिनू तुंगाचं घर कुठे.
हा. हम्म. हा. बर बर.
अरे एवढं एवढं लहान पोर सांगल तुला.
बर, येते येते लगेच.
ये बर का, दे ना मग तिकून मला फोन एक पप्पी दे ना.
हा. आता आल्यावर येते ना.
अगं लय आनंद झाला मला. ये ये ये.
आले मी दहा मिनिटात.
हा ये, चाल ठीक आहे ठीक.
हम्म.
हॅलो मंडे, ये लवकर बर का.
हा. एक ऐक ना पिण्या, पण मी आहे ना थोडं झाकून पाकून येईल बर का.
हा झाकून पाकून म्हणजे पदरच घेशील ना?
अ, कोणी पाहिल ना मला, मला लोक ओळखीत्या ना बर का.
हा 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 हा.
मी झाकून पाकून येते चांगली.
मंडे तू ये ना अशी झाकून पाकून मस्त ये का इड या बाय आमच्या गल्लीतल्या इकडं बोळातल्या कोणाला दिसली नाही पाहिजे.
हा हा.
हा ये तू ये म्हणजे मग.
बर बर. हा ठेवू का?
आणि ऐक, आणि अशी झाकून ये का पिण्याच्या बायकोला कोणीच म्हणलं नाही पाहिजे का पिण्याच्या घरात ही बाई आली.
हा. हा. हा बर बर.
ये ये.
म्हणूनच मी पांघरून घेऊन येणार आहे.
हा ये, पांघरून ये.
हा ठेवू का?
हा ठेव ठेव. किती वेळ लागतो काय नाही या मंदीला? दीड वाजला रे, लय अर्धा पाऊण तास झाला फोन करून, अजून यायना. हा आली वाटतं माई मंदी आली ग, माझी लाडकी मंदी आली. हिच्यासाठी घेऊ घेऊ काय, हिच्यासाठी घेऊ घेऊ काय. आली आली ग माझी मंदी ग, आली ग माझी मंदी आली. तीच का ये मंडे ये. एवढं झाकून आली मंडे तू. था हा हा बस बस बस.
लोक पाहते ना, लोक पाहते ना.
लोक पाहते म्हणजे येऊ लईना झाकून आली तू मंडे. मंडे जाऊ दे, बरी झाली आली बर का. तुला काय सांगायचं मंडे, अगं माझी बायको ना आज गेली, उद्या येणार आहे, उद्या दुपारा चार पाच वाजता बर का. म्हणून मी तुला बोलून घेतलं. आणि का ग मंडे, आणि आपली लई दिसची गाठ भेट नाही हरत का मंडे, आपण बाहेरच भेटायचो का ग. आता असं वाटतं आता मोकळं रान झालं ना आपल्याला, इथं घरी कोणी नाही. आणि आता मला असं वाटू राहिलं तो की किती आवडून किती नाही. हम्म आता काय काय करू अशी मंडी. जाऊ दे मंडी आली ना. तू जेवली का पण? हा नाही तर मग जेवायला आपल्याला कुठं धाब्यावर जावं लागेल नाही ना. मग एक काम कर ना, आता आहे ना इथं बसल्यापेक्षा आहे ना बरं का, ऐक ना ए मंडे, मग आपण ये ना घरात चाल ना, गादीवर चाल.
येणंच बरं आहे ना.
नको इथं आहे ना आपल्याला झोपता येणार नाही, करता येणार नाही.
आई ग आई, ऐकलंय लाडात आली हा ना. म्हणजे हं? काय मी फोन केला का शानच उचलीत राहते हा ना. म्हणजे अं, तू तर लई खारका सारखी अशी बारीक होती, आता तर लई जाडी दिसायला लागली ग. हा ना, मानवलं हा ना तुला.
तू येतो ना रोज.
हा हा, म्हणून मानवलं. हं, जाऊ दे चल, मानवलं पाहिजे का ग. म्हणजे जाऊ दे बा, बायको गावाला गेली म्हणजे लय आनंद. छान ना मध्ये. म्हणजे आता एक काम कर ना, मला एक मुक्का दे ना. असं झालं तो एक गाल खाऊन घ्यावा काय. हं? काय हसती नुसती, हे तोंडावरलं नाही कांदा बर का. म्हणजे माहिती बायको अगं पक्की ना जाडी म्हैशे, ती मला पटतच नाही. पण आहे ना अं, काहीतरी स्वांग म्हणून केलंय बर का. म्हणजे आता काय करती, आई बापांनी गळ्यात घालून दिलं ना, मग ते नांदवायच लागलं बाई.
मी पटते का?
अगं तू पटते म्हणून तर तुला मी बोलवलं इड. म्हणजे तू चाल बर आता तिकडं, तुला लगेच मोकळं, हा तुला लगेच मोकळं करतो. पांघरून काढून चाल, चाल उठ, चाल चाल, काही घाबरू नको हं? चाल ना आता हं? पहिलं हे मोकळं कर अंगावरलं तो या हं? खबर मला तसं बशी नाही का. अरे अरे मंडी पडशी काय हसती मंडी. ते ते खाल्लं वर आता इथं काय ब्याव नाही.
खाल्लं?
ते हे नाही का तो पांघरून आणलं ते. हम्म म्हणजे हे म्हणजे आता जाऊ दे, ऐक ना, आता लई मजा मारायची हा. आता मी ना अं, मी कपडे काढितो बर का.
हा.
हा टोपी शर्ट हं? काढू का? थांब. आईला लई माझी लाडकी मंडी बरी झाली आधी. लई दिवसाची माझी इच्छा होती आणि बरं झाली माई बायको गावाला गेली. हं? आणि बायकोचा किती विश्वास, लई विश्वास म्हणजे. हा म्हणून मला माहिती आहे तुम्ही असे नाही तसे नाही बर का. तिला काय माहिती पिण्या कसा आहे नाही का. हम्म. राहू दे. हा म्हणजे पॅन्ट काढितो हा, पॅन नको म्हणजे पॅन्ट काढितो बघ का. नाही नको ना, राहून देऊ का? चालेल राहू दे. का ग म्हणते आता तू म्हणते पॅन नको काढू, मग करता येईल का? हा अगं येईल ना. हा बरं चल, हे काढ ना आता मला. अगं पप्पी तरी दे. हं? म्हणजे लई लाडात आली ग आज तू. हं? अशी- अशी मोकळी जागा इथंच गावात. आता एक काम कर, आता आहे ना चाल बरं घेऊ आपण टपक्यान करून. मला आहे ना लई असं कस तरी होऊन आला आता. आता मला दमच नाही निघू राहिला. मग चाल बरं पांघरून काढ आता. हं? काढ. नको लाजू. तू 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 कश का आली?
तू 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 कशी काय आली? तू तू मे मे काय चाललं? हम्म? कोण आहे ही मंडी?
आ-
मंडी कोण आहे पहिलं सांगायचं काय?
आ- अगं ती ना
Bye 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 bye. Shirt काढून, टोपी काढून, पॅन्टही काढू का? लगेच चैन उघडायची तयारी. हा मी चांगलं.
म्हणजे ते
हा मंडी
म्हणजे नाही.
कुठली ही मंडी?
अगं
हा कधीपासून चालू आहे तुमचं हे?
नाही चालू काही नाही, चालू नाही.
मग काय?
आम माझी शाळेतली मैत्रीण.
हा बायको घरी नाहीये आज, आपलंच राज्य आहे, ये.
हा.
हा मला खाली भेटली पार्किंग मध्ये. मला म्हण पिनू तुंगारचं घर कुठे आहे? तो माझा मित्र आहे. मग आम्ही दोघं प्रेम करतो एकमेकांना. मी नाही सांगितलं तिला बायको आहे म्हणून.
अगं पण तू कशी काय आली?
कशी काय आले?
हं?
माई बस निघून गेली, आता बस नाहीये, डायरेक्ट उद्याच गाडी आहे म्हातारीच्या गावला जायला. म्हणून मी रिटर्न आले, कारण हे चाळे तुमचे पाहिला देवाने मला अवबुद्ध दिली परत जायची, म्हणून बस निघून गेली, परत इकडे आले मी. काय चाललंय कधीपासून आहे काय मला नीट सांगायचंय.
का
आता तुमचं काम काढल्याशिवाय राहणार नाही. हा तुझा मुडदा बसावला तुझा, तुला किती चांगलं समजत होते मी, एवढं प्रेम करीत होते. बाई माझा नवरा किती गुणाचा आहे. हा कधी असा वागत नाही, कोणत्या बाईकडे पाहत नाही.
ए ए ए, शांत शांत.
हा मंडीला घरात बोलावलं, आपण बाहेर भेटत होतो. हा आणि आता मला मुक्का दे, माय बायकोला जाडी म्हैस आहे आणि तुलाही मस्त खारकावानी आहे, पण काय करते आई बापानी गळ्यात घातली. हा पटत नव्हते काय मी तुला? हा पट पटती ना?
पटत पट पटत पटत.
हा पटती ना? हा काय पटक्यान फैसला करायचंय काय ते? एक तर ती मंडी चिड ठेवा, नाही तर मी चिड राहील. सांगा पटक्यान काय करायचंय. हा
अगं माझ्या शाळेतली मैत्रीण होती.
शाळेतली मैत्रीण, शाळेतली मैत्रीण होती.
हं.
शाळेतल्या मैत्रिणीला काय इड बोलून घेतलं का घरी झोपायला?
नाही ना आता नाही ना शांत असं करणार.
हा हा थांब बरं, तुझं तर आता काम काढीते मी. हं?
शांत शांत नको.
जगूनच देत नाही मी तुझा तर आता मुडदाच बसविते.
ए नको ना,
थांब मी दरवाजा लावून घेऊ दे मला. हं?
नको ना शांती आई ग.
तू या उभी ना, जाशील का तू मंडीकडं?
ए शांती शांती ऐक ना, आता मी असा नाही ना वागणार, तुला तुला सोडून नाही ना.
नाही वागणार, नाही वाग, नाही वागणार.
नाही ग, लय लागलं ग, लय लागलं शांती, अवघड ठिकाणी लागलंय शांती.
आता का वागला मग? आता अवघड ठिकाणी लागलं हा?
नको ना,
तुला असं ठेसून टाकी ते अवघड ठिकाणी.
नको ना शांती, अगं बास ना, ए बास ना.
हा, जाशील का तिच्याकडं?
नाही नाही
जाशील का? घरची बायको काय गोड लागत नाही का तुला? हा, घरची बायको नाही गोड लागत?
हा, नको
हा?
नको आता नको, हे काहीच नाही, काहीच नाही ना, लय नाही जाणार ये बाबा, नाही नाही आता नाही होणार, नको ना बा, मी माफी मागतो आता, नाही ना परत असं वागणार रे शांते.
काय कमी मामादी, काय कमी मामादी? हा, जाशील का दुसऱ्या पोरींकडं? हा, मला माहेरी काढून दिलं. माफी मागत, माफी मागतो, माग माफी, माफी माग, माग माग माग.
हा नको एवढे पाहिजे, नको नको. हा यावा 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 यावा, लगेच लगेच लगेच.
पड बाहेर लवकर.
हा पडलो पडलो.
आजपासून कोणाकडे जाणार नाही.
आज पण कोणाकडे जाणार ना ते लई ना तिथं दुखू राहिलं.
हा. तिडस दुखू राहिलं, तिडस तिडस दुखू.
हा ना शांते, अगं अवघड ठिकाणी नको ना मारू, तुला राहणार नाही ना ते.
हम्म. राहणार नाही. मला नसलं तरी चालेल, टाकी ते मी. पुढं जाता कामा नाही, परत असा घरातच बसला पाहिजे तू.
नको ग. बाबा, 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 बाबा. ए आता नाही ना, आता नाही ना, आता नाही ना, बस.
बस आता तुला बांधून टाकते तुझ्या तांगड्या साळल्या चांगल्या.
हा बस, हा हा बसतो.
हा बस, तुला आता कोंडून ठेवते मी. हा दार उघडते आता, जर बाहेर आला तर पाय मग. बाई हा पांचाट वागतो. हं? आता कसा पांचाट वागशील? चांगला मागून पुढून ठेसून काढला. मला नावाची शांती म्हणते आहे, घरातच बसावला आता. परत दुसऱ्या बाईक परत जाई का नाही जाई, चांगला सुजून ठेवला, सुजून ठेवला मी याला. हं बसला आता. हं.